Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. सहाय्यक संचालक कुष्ठरोग लातूर डॉक्टर वैशाली मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील सर्व तालुके, गाव, वाड्या, तांडे येथे कुष्ठरोग शोध व उपचार मोहीम एल सी डी सी दिन सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवण्यात येणार आहे. या अनुषंगाने जिल्हास्तरीय अधिकारी, कर्मचारी यांच्या कार्यशाळा घेऊन संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. उदगीर व जळकोट तालुक्यातील सर्व कर्मचारी, अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सर्वेक्षणातील स्वयंसेवक, आशा यांना प्रशिक्षण देण्यात आले. कुष्ठरोगाबाबत आज सुद्धा समाजामध्ये गैरसमज आहे, परंतु कुष्ठरोग हा जंतूपासून होणारा रोग आहे. कुष्ठरोग हा औषधोपचार घेतल्याने पूर्णपणे विनविकृती दुरुस्त होतो व रुग्ण सर्वसामान्य जीवन जगू शकतो. यासाठी कुष्ठरुग्णाला लवकरात लवकर शोधून औषधोपचाराखाली आणणे गरजेचे आहे. एम डी टी बहुविधी औषधोपचाराने कुष्ठरोग पूर्णपणे बरा होतो. तरी आपल्या चॅनलच्या द्वारे मी सर्व जनतेला आवाहन करतो की जर आपल्या अंगावर न खाजणारा, न दुखणारा चट्टा असेल तर आपल्या घरी येणाऱ्या स्वयंसेवकाकडून तपासून घ्यावे, ज्यामुळे समाजामध्ये दडलेले कुष्ठरुग्ण समोर येऊन औषधोपचार घेतील व शासनाच्या योजनेप्रमाणे दोन हजार सत्तावीस पर्यंत कुष्ठरोगाची साखळी तोडण्यासाठी यशस्वी होऊ. कुष्ठरोग यापुढे नोटिफायबल डिसीज म्हणून घोषित करण्यात आले आहे. तरी यापुढे नवीन कुष्ठरुग्ण निघाल्यानंतर सर्व वैद्यकीय व्यावसायिक यांना कुष्ठरोगाबाबत माहिती देणे बंधनकारक आहे. एल सी डी सी या मोहिमेला यशस्वी होण्यासाठी जिल्हास्तरावरून doctor Kadam sir, doctor Sawant sir, Shri Phule sir, तालुका आरोग्य अधिकारी doctor Sachin Rathod sir, Jalkot T H O doctor Pawar sir, Udgir व जळकोटचे तालुका कुष्ठरोग पर्यवेक्षक व्ही व्ही भातांब्रेकर यांनी सर्व कर्मचाऱ्यांना, स्वयंसेवकांना प्रशिक्षण देऊन माहिती दिली.